जांभे ते बोगदा सातारापर्यंत सुरू असलेल्या रस्त्याच्या कामासाठी संपादित केलेल्या जागेचा मोबदला तात्काळ मिळावा, अन्यथा याच रस्त्यावर बसून आंदोलन करणार असल्याचा इशारा आज माजी जिल्हा प्रमुख सचिन मोहिते यांनी प्रशासनाला दिला. यामध्ये त्यांनी जांभे ते बोगदा सातारापर्यंत मोठ्या स्वरूपात रस्त्याचं काम MIDC या मंडळाकडून सुरू असून हा रस्ता करण्यासाठी मोठ्या स्वरूपात शेतकरी वहिवाटीत असलेल्या शेतजमिनीतून काम सुरू असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. यामुळे आधीच अत्यंत तोकडी असणारी जमीन आणि कसं तरी त्याच्यावर चालू असलेला उदरनिर्वाह, त्यामुळे मुळातच शेतकरी अत्यंत पिचलेल्या अवस्थेत असून त्यातच शासन असे निरनिराळे प्रकल्प घेऊन येतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना संतापाची लाट निर्माण झाली आहे. शासकीय नियमाची पूर्ण पायमल्ली करून ठेकेदारांचं भलं करण्याचं काम हे शासन करतंय की काय, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झालाय. हा रस्ता करत असताना शेतकरी अथवा नागरिक यांना विश्वासात न घेता या प्रकल्पासाठी जमीन संपादित करण्यात आल्याचं दिसून येत आहे. जर यावर तोडगा निघाला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून 17 जानेवारी 2026 रोजी बोगदा परिसरामध्ये जिथून हा रस्ता सुरू झालाय त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात रास्ता रोको करण्यात येईल. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे शासकीय अथवा खासगी स्वरूपाचं नुकसान झाल्यास त्यास संपूर्णपणे महाराष्ट्र शासन जबाबदार असेल.
जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेनेचा माजी जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. आज शिवसेनेच्या वतीनं आणि मौजे जांबे, चिखली, चोरगेवाडी, चाळकेवाडी, ठोसेघर, बोरणे, राजापुरी, गजवडी, सोनवडी, त्याच्यानंतर आमच्याकडे असणारं भोंदवडा असेल, पोगरवाडी असेल, डबेवाडी, जकातवाडी, शहापूर या सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आपल्यासमोर इथं उभे असलेले आपल्याला दिसत आहेत. शासनाच्या बेजबाबदार वागणुकीच्या निषेधार्थ आज हे सगळे लोक आपलं निवेदन घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटायला आले होते. विषय अत्यंत गंभीर आहे. कसं प्रशासन काम करतंय याचा आणि त्याचा लोकांना किती त्रास होतोय याचं जिवंत उदाहरण आज आपल्यासमोर या ठिकाणी आहे. आज आपल्याला सांगायचं म्हणजे साताऱ्यातला बोगदा परिसरापासून ते जांभ्यापर्यंत 30 ते 32 किलोमीटर अंतराचा एक मोठा रस्ता तयार करायचं काम चालवलं आहे. प्रचंड मोठा रस्ता आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार तर जवळजवळ 80 फुटी रोड आहे हा. आणि एवढ्या मोठ्या रस्त्याचं काम चालू असताना या जागेसाठी मूळच्या रस्त्यापासून नवीन रस्ता तयार करण्यामध्ये जे काय जमीन संपादित करावी लागेल किंवा मूळ केलेल्या रस्त्याचा मोबदला अजून लोकांना मिळालेला नाही, संपादित करणार असणाऱ्या जमिनीचा मोबदला अजून दिलेला नाही आणि कसल्याही पद्धतीची कुठल्याही ग्रामस्थांशी कसलीही चर्चा न करता, कसलीही चर्चा न करता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीनं लाटल्या जात आहेत. जबरदस्तीने या जमिनी घ्यायचा कार्यक्रम या ठिकाणी चालूला आहे. 200 कोटीपेक्षा जास्त रकमेचा हा रस्ता आहे. मुळात प्रश्नच इथं आहे की याची खरंच गरज ह्या भागातल्या लोकांना आहे का, आणि जर गरज असेल तर तशी मागणी किती ग्रामपंचायतीने केलेली आहे, याची खातरजमा प्रशासनाने केलेली आहे का? MSIDC नावाचं कोणतं महामंडळ आहे, जे महामंडळाचं कार्यालय कुठं आहे ह्याचीसुद्धा कल्पना शेतकऱ्यांना नाही आहे. मग तुम्ही संपादन न करता त्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्याच कशा आणि तिथं तुम्ही कामकाज करूच कसं शकता, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि याचाच जाब विचारण्यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आलो होतो आम्ही. तर तेच आम्हाला विचारत होते की बाबा नक्की कुठं काम चालू आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रकल्पाचं काम या सातारा तालुक्याच्या ठिकाणी सुरू आहे, त्याचीसुद्धा प्रशासनाला, स्थानिक प्रशासनाला माहिती आहे की नाही, हा सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण करणारा विषय आहे. मग एवढा मोठा प्रकल्प, तर मग हे जे शेतकरी जमा झालेत आज त्यांची उपजीविका ह्या त्या शेतीवर चालते आणि वरच्या भागातला, पठार भागातला शेतकरी असेल ना, तो अत्यंत अल्पभूधारक शेतकरी आहे. त्याच्या जमिनीच मुळात कमी आहेत, त्याच्यात येणारं उत्पादन मुळात कमी आहे आणि रान वन्यजीव प्राण्यांपासून शेती वाचवून शिल्लक राहणारं उत्पादनाचा तर विषयच येत नाही. मग त्याच्यावर कशी बशी आपली उपजीविका हे शेतकरी चालवतात आणि त्यांच्या जमिनी कसल्याही पद्धतीचा मोबदला न देता तुम्ही त्या ठिकाणी काम करू शकत नाही. आमचा MSIDC असेल, महाराष्ट्र शासन असेल, जिल्हाधिकारी सातारा असतील आणि ठेकेदार असतील, यांना स्पष्ट भाषेत इशारा आहे, येत्या 17 तारखेच्या आत सर्व ग्रामस्थांच्या बैठका घेऊन वेगवेगळ्या गावातल्या त्यांच्या मोबदल्याचा विषय सर्वप्रथम घेतल्याशिवाय जर का त्या ठिकाणी काम चालू राहिलं तर सातारा शहराच्या लगत असणारा बोगदा परिसरामध्ये तीव्र स्वरूपाचं प्रचंड मोठं आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीनं केलं जाईल. आणि याच्यावेळी कोणत्याही प्रकारचं जर नुकसान शासनाचं किंवा खाजगी स्वरूपाचं झालं तर पूर्णपणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि महाराष्ट्र शासन या गोष्टीला जबाबदार असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.